रात्री मी एका रीलमध्ये बघितलं होतं की मेथीचं रात्रभर भिजवलेलं पाणी खूप छान असतं. तर मी रात्री मेथीचे बी टाकले होते पाण्यामध्ये भिजवलेलं आणि सकाळी थोडं गरम करून प्यायले. त्याच्यानंतर इकडं माझं मिल्कशेकची तयारी झाली होती. तर हे खूप जास्त यात कॅलरीज आहेत, पण मी जस्ट टेस्ट करणार होते आणि बाकी चव्हाण साहेबाला शिवला देणार होते. तर इकडं हे इकडं मी त्यांना ब्रेकफास्टसाठी बनवत होते अंडा आणि ब्रेड. तर याचं ऑमलेट, याचं सँडविच बनवलं होतं, जे की बिलकुल सँडविचसारखं नव्हतं, बट ठीक आहे, त्यांना असंच आवडतं तसंच बनवलं. त्याच्यानंतर इकडं मी माझा मिल्कशेक बनवला छान असा. पण हे मिक्सरमधून हे काजू आणि बदाम का नाही निघले काय माहिती. नंतर परत मी एकदा फिरून काढले आणि त्यात टाकले. तोपर्यंत इकडं चव्हाण साहेबांनी ते अंडा, अंड्याची पोळी आणि ब्रेड खात होते. तर म्हटलं चला टेस्ट करून दाखवा कसं झालं आहे. तर त्यांनी टेस्ट केलं. शिव खात नाही पण हे त्याला काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. तर तो ना एक घोट पितो आणि नंतर बस करतो, नको म्हणतो मला. तर त्याच्यामुळं तोला त्याला नाही देत, तो पितच नाही कधीच. पण आज त्याला आवडलं होतं तर दोन तीन घोट पिला. त्याला म्हणजे मागं मागं खूप दिलं होतं मी, तर म्हणजे रोजच करत होते. तर त्याला तेव्हापासून तो काय झालं काय माहिती, तो जास्त पितच नाही आहे. तर चव्हाण साहेबाला खूप आवडतं. त्यानंतर मी टेस्ट केली तर मला पण खूप आवडलं. नंतर मी इकडं करायला होते भाकरी आणि माझ्याकडनं भाकरी का नीट होत नाहीत काय माहिती. माझी इकडं भाकरी फाटली होती. ते लई दिवस मी गॅप करते ना मध्ये स्वयंपाकाला, त्याच्यामुळं माझ्याकडून चुकतंय असं. तर म्हणजे व्यवस्थित येत नाहीत. आता मी स्वयंपाक तरी बी नाही म्हणलं तरी दहा एक दिवसांनी करायला असेल, त्याच्यामुळं ते चुकल्या भाकरी. भाकरी खरंच मी दहा दहा बारा दिवसांनी, दहा पंधरा दिवसांनी करत असेल म्हणून चुकल्या वाटतं. का केल्या होत्या काही की मला एवढं काय आठवत नाही, पण मला वाटतंय म्हणजे नाही का कंटिन्यूमध्ये तर नाही केलेला. तर त्यानंतर आज शुक्रवार असल्यामुळे आणायचं होतं मटण, पण इकडं काही दुकानच आता जास्त उघडे नाही आहेत. तर मी इकडं आंघोळ वगैरे केली आणि सगळं सामान बनवून घेतलं मटणाचं. त्यानंतर सामान घेतलं, करून घेतलं, भाकरी केल्या आणि वेट करत बसले ते कधी घेऊन येत आहेत. ते खूप लेट घेऊन आले, त्यांना काहीतरी काम होतं. सो त्याच्यानंतर मी मस्तपैकी आलं लसूण पेस्ट, कांदा वगैरे टाकून शिजू घातलं. त्यानंतर काढलं मस्तपैकी पिवळं पिवळं आणि त्याचा रसा पिले खूप दिवसानंतर, कारण आज रिलॅक्स होतं, बाहेर कुठं जायचं नव्हतं, काही नव्हतं. त्याच्यानंतर मस्त असं माझ्यासाठी प्लेटमध्ये काढलं. त्यानंतर त्यात पाणी टाकलं आणि मस्त अशी भाजी झाली होती, टेस्टी टेस्टी आणि छान छान. तर आज दुपारी पण हेच खायचं आहे आणि रात्री पण हेच खायचं आहे. नंतर चव्हाण साहेब म्हणले मला राईस टाक, राईस टाकला आणि मी बसले जेवायला. मस्तपैकी भाकरी चुरून घेतली, जेवण केलं आणि त्यानंतर मस्तपैकी झोपले. नंतर उठले आणि उठलं की शिव रडायला बाहेर जायचं म्हणून. तर इकडं प्लॉटवरती आलो परत, इथं पण तो रडायला लागला. मग मम्मा मम्मा का म्हणायला लागला, मम्मीकडे जायचं म्हणून. तर मग त्याला त्याच्या आजीकडे घेऊन आले, म्हणजेच माझ्या माहेरी जवळच आहे, पण तो रडत होता खूप म्हणून आले आले घेऊन. नाही तर आज आमचं यायचं प्लॅनच नव्हता शेतामध्ये, पण त्याच्यासाठी इव्हिनिंगला आलो. त्याच्यानंतर तिथून परत घरी गेलोत, माझ्या सासरी गेले. चव्हाण साहेबांनी शिवण्याला शिवला आणि मला सोडलं आणि त्यानंतर परत रूमवर आले.